दरम्यान मुंबई परिसर आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय. अखिलेश शुक्लाला तत्काळ निलंबित करण्यात आल्याची माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मराठी माणसाला मारहाण पोलीस कारवाई करतीलच असंही त्यांनी म्हटलंय. घर नाकारण्याचे अधिकार कोणालाही नाहीत असंही मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय.
कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा Akhilesh Shukla M T D सीचा कर्मचारी आहे, त्याच्यावर एफ आय आर नोंद झालेला आहे. खडक खडक पत्नीवरही दोघांवरही दोघांवरही आहे, त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील. आज मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी झालं? त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी तीनशे स्क्वेअर फूटमध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहत आहे त्या ठिकाणी? पण पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, मुंबई Maharashtra ची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात.